नमस्कार, माझे नाव मंथन बाळू पायक आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गणेश विद्यालय आहे. मी तुम्हाला महा आपत्तीविषयी माहिती सांगणार आहे. आपले गाव नदीच्या काठी असल्यामुळे महापुराची माहिती सांगणार आहे. महापूर एखाद्या वेळी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे नद्या व जलाशय मोठ्या प्रमाणात वाहू शकतात. ध धरणामधून अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे पूर येऊ शकते. जी त्यामुळे जीवित व वित्तहानी होते, रोगराई पसरते व शेतीचे नुकसान होते. महापूर आल्यास उंच ठिकाणी व सुरक्षित जागेवर जावे. संपर्कात येऊ नये. विजेच्या तारा व खांब यापासून दूर राहावे. पाणी पुराचे पाणी ओसरल्यास आपल्या परिसराची स्वच्छता करावी, त्यामुळे रोगराई पसरणार नाही. त्यानंतरच तिथं राहावे. धन्यवाद.
मी तुम्हाला आपत्तीविषयी थोडीशी माहिती सांगतो. माझे माझे नाव गणेश विद्या शाळेचे नाव गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझे नाव युवराज दुसरे डुकरे. भूकंप म्हणजे जमीन कंप पावते, जमीन हादरते, आपल्या पायाखालची जमीन हलल्यासारखी वाटते. भूकंप म्हणजे जमीन हलल्यासारखे होते, त्यामुळे आपल्याला चक्कर आल्यासारखे होते. अर्धपृथ्वीच्या पृष्ठभागाखाली हालचालीचे जास्त प्रमाण असते, त्यामुळे जोडलेले खडक तोडू तोडले जातात, त्यामुळे पृष्ठभागाच्या वरच्या टोकापर्यंत तडे जातात. भूकंप होत असताना इमारत, डोंगर याच्याजवळ थांबू नये, सुरक्षित ठिकाणी मोकळ्या जागेवर जावे. भूकंप होत असताना आपल्या घराच्या लोखंडी वस्तू, कॉट वगैरे ह्याच्या खाली जावे. धन्यवाद.